खरं म्हणजे आज काँग्रेसचे आपले तेज तर्रार युवा नेते सचिन पोटे यांचं शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जान्हवीताई पोटे यांचंही मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर कौस्तुभ किशोर देसाई, कस्तुरी कौस्तुभ देसाई आणि आशा रसाळताई, बाकी घेऊ का नाव सगळे, वेळ कमी आहे. भाई शेरकर, जला फैजल जलाल, सर्व काँग्रेस, अ? शकील खान, विमल ठक्कर आणि सर्व पदाधिकारी काँग्रेसचे आणि उबाठा मनसे या सर्वांचं मी शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. काय म्हणतो त्याला, देर से आए देर से आए दुरुस्त आहे, पण फार विचार करून विचार त्यांनी केला. फार एवढा म्हणजे शेवटी पंचवीस वर्ष एका पक्षामध्ये काम करत असताना आपल्याला निर्णय घेताना, परंतु त्याने सांगितलं की सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा असेल, माझ्याकडे भेटल्यानंतर म्हणाला की सर्वसामान्यांना न्याय द्यायचा असेल, या भागाचा विकास करायचा असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही. आणि मी देखील आपल्याला माहीत आहे, मी मुख्यमंत्री होतो त्याही वेळा कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. खरं म्हणजे शिवसेना पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. बाळासाहेबांचा विचार, आनंद दिघे साहेबांचा विचार पुढे नेणार आहे आणि म्हणून या पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही आणि म्हणून सर्व आपण कार्यकर्ते आहोत. आणि म्हणूनच सचिनने काही कुठली अटी शर्तीशिवाय या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचं ठरवलं. मी त्याचं पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्याचं स्वागत करतो. कस्तुरी कस्तुरी देसाई ताई आपल्या लाडकी बहीण या देखील यांचाही प्रवेश झालेला आहे, मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. कौस्तुभ देसाई कुठे आहे?
तो त्यांचाही मनापासून स्वागत सगळं. आणि सचिन पोटे, तुम्हाला एवढा विश्वास देतो, तुम्ही जो आज विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्याचं काम आमची सगळी टीम करेल एवढीच खात्री आपल्याला देतो. फक्त मी आपल्याला एवढंच सांगतो, आपला अजेंडा आहे विकासाचा, आपला अजेंडा आहे डेव्हलपमेंटचा, आपला अजेंडा आहे लोकाभिमुख कल्याणकारी योजना करण्याचा. आता आपल्याकडे एकशे एक बडकर बॅट्समन आहेत, धोनी आहे, विराज आहे, रोहित आहे, सूर्यकुमार आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची टीम ऑलराऊंडर आहे, चौकार षटकार ठोकणारी आहे, विरोधकांची दांडी गुल करणारी आहे. आणि आता सचिन आलेला आहे. आणि म्हणून आता ही जी काही टीम आहे, ही टीम येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुतीची टीम जिंकणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून सचिन पोटे यांचं मी स्वागत करत असताना एक लढवय्या कार्यकर्ता शिवसेनेमध्ये आलेला आहे. तसं बघायला गेलं तर त्याचं जे काय ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, हा त्याचा पिंड आपण पूर्वीपासून पाहिलेला आहे. शिवसेनेमध्ये देखील आपण ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण बाळासाहेबांनी दिलेला मूलमंत्र पुढे घेऊन जातोय. या टीममध्ये सचिन सारखा आणखी मास्टर ब्लास्टर काय म्हणतो, प्लास्टर ब्लास्टर सचिन आलेला आहे. याचा नक्की आपल्याला या टीमला फायदा होईल. आणि टीम शेवटी आपल्याला काय आहे, आपल्याला काय मिळालं यापेक्षा आपण लोकांना काय देतोय. मी नेहमी सांगतो की आपण सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस मात्र आणण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय दिलं हे पाहणारे आपण लोक आहोत. सत्ता किती, प्रॉपर्टी किती कमवली, संपत्ती किती कमवली यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे, आनंद आहे की या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची सेवा करण्याचे योग आणि भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाला. आणि म्हणून ही टीम अशीच वाढती आहे. रोज अनेक पक्षातले लोक येत आहेत, या हा कारवा पुढे चालला आहे. आणि म्हणून मी किती काही कोणी शिव्या शाप टोमणे टमणे काय दिलं तरी मी त्याच्याकडे बघत नाही आणि तुम्ही बघू नका. तुम्ही आपल्या कामावर फोकस करा. कामावर आरोपाला आरोपाने उत्तर नाही, कामातून उत्तर द्यायचं. टीकेला टीकेनं नाही तर टीकेला कामातून उत्तर द्यायचं. आपला फोकस कामावर ठेवायचा.
आपली आपला अजेंडा खुर्ची नाही, आपला अजेंडा ज्यांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न काय, त्यांच्या समस्या काय, ते सोडवणं हा आपला अजेंडा आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी एकत्र पुढे काम करूया आणि आपल्या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो की या संपूर्ण कल्याण क्लस्टरमध्ये जे जे काही आपल्याला करायचं आहे, हक्काची घरं द्यायची आहे, या भागातले रस्ते करायचे आहे, या भागामध्ये ज्या ज्या काही सोयी सुविधा द्यायच्या आहे, तिथं कुठेही पैसे कमी पडणार नाहीत, हा शब्द देखील मी आपल्याला देतो. सगळ्यांचं स्वागत. आणि तशाच प्रकारचं काम गेले अनेक वर्ष सचिन पोटे यांनी केलेलं आहे. आता निवडणुका सुरू झालेल्या आहेत. पंधरा जानेवारीला निवडणुका आहे. पंधरा जानेवारीला आपल्याला गुलाल उधळायचंच आहे, फटाके फोडायचे आहे. आता लोकसभा जिंकून, विधानसभा जिंकून महाविकास आघाडीचा टांगा पलटी झालेला आहे. आता महायुतीने महापालिका जिंकून त्यांचे घोडे फरार होणार आहेत आणि टांगा पलटी घोडे फरार सचिन पोटे आल्यामुळे अजून या भागामध्ये जे आहे एक बळ ताकद शिवसेनेला या ठिकाणी मिळेल.